नमस्कार. सोनं हे महिलांच्या आवडीचा व आकर्षणाचा विषय. महिलांची नेहमीच दागिन्यासाठी आपल्या पतीसोबत खटके उडत असतात हे काही नवल नाही. आणि आता तर सोन्याचे भाव गगनाला भिडले आहेत. आता तर महिला दागिन्यांच्या बाबतीत खूपच सावध भूमिका घेताना दिसत आहेत. पण आजच्या व आताच्या घडीला देखील काही महिला समाजासाठी प्रेरणा देणाऱ्या गोष्टी नकळत करून जातात. अशीच काहीशी घटना यवतमाळ जिल्ह्यात घडली आहे. बातमी सविस्तर पाहूया, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलेले नसाल तर hello solapur news चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा बातम्या आपणास लवकरात लवकर मिळतील. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील माटोळा येथील सौ प्रगती व त्यांचे पती ज्ञानेश्वर शिंदे या दाम्पत्याने अख्ख्या महाराष्ट्राचं मन जिंकलं. स्वतःची परिस्थिती बेताची असतानाही समाजासाठी आपलंही काही देणं असतं याची जाणीव ठेवून ज्ञानेश्वर यांनी आपल्या पत्नीजवळ असलेले थोडेसे सोने विकून व आपल्या जवळील असलेली जमापुंजी एकत्र करत चक्क एक्कावन्न हजार रुपयांची मदत अतिवृष्टीने नुकसानग्रस्त कुटुंबियांच्या मदतीसाठी दिली आहे. अल्पभूधारक असलेल्या ज्ञानेश्वर शिंदे व प्रगती शिंदे यांची परिस्थिती बेताची आहे, पण त्यांची भावना व स्वच्छ मनाने केलेली मदत, त्यांनी दिलेले एक्कावन्न हजार रुपये याची जागा एक्कावन्न कोटीही घेऊ शकणार नाही हे मात्र नक्की. ज्ञानेश्वर शिंदे व प्रगती शिंदे या दाम्पत्याने हे एक्कावन्न हजार रुपयांची रक्कम महागावचे तहसीलदार यांच्याकडे सुपूर्द केले आहे. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील माटोळा येथील अल्पभूधारक शेतकरी सौ प्रगती शिंदे व ज्ञानेश्वर शिंदे या दाम्पत्यांचा सोशल मीडियावर संपूर्ण महाराष्ट्रातून कौतुकांचा वर्षाव होत आहे. आज अनेक ठिकाणी दागिन्यावरून नवरा बायकोत वाद उद्भवताना दिसतात, परंतु प्रगती शिंदे यांनी एका शब्दात अंगावरील दागिने देण्यास होकार दिला. ही बाब ही समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे. या कुटुंबाने दाखवलेल्या त्यागी वृत्तीचा आणि सामाजिक जाणीवेचा सर्वत्र गौरव केला जात आहे. मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा hello solapur news चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.